मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून माणिकराव कोकाटेंबाबत निर्णय घेणार अजित पवारांची भूमिका. मंत्र्यांनी बोलताना तारतम्य ठेवावं, अजितदादांनी कोकाटेंना सुनावलं. धमक्या काय देताय, पुरावे द्या. हनी ट्रॅप पेनड्राईव्ह वरून अजित पवारांचं विरोधकांना आव्हान. मुंबई अहमदाबाद महामार्गालगतच्या हॉटेल व्यावसायिकांना मराठीचं वावडं. दहिसरपर्यंतच्या सर्व हॉटेलवर सर्रास गुजराती पाट्या. पुढारी न्यूजच्या बातमीनंतर मनसेचा दणका, गुजराती पाट्या उतरवल्या. खासदार निशिकांत दुबेंना महाराष्ट्रातील काँग्रेसच्या महिला खासदार भिडल्या. संसदेच्या लॉबीत घेराव, जय महाराष्ट्रच्या घोषणांनी संसद दणाणली. बीएमसीला दलालांचा विळखा, कंत्राट प्रक्रियेत दलाली. मनसे नेते संदीप देशपांडेंचा आरोप, टेंडर प्रक्रियेची चौकशी करण्याचीही मागणी. मुंबई लोकल साखळी ब्लास्ट प्रकरणातील हायकोर्टाच्या निकालाला सुप्रीम कोर्टाची स्थगिती. हायकोर्टाने केली होती आरोपींची निर्दोष मुक्तता. निर्णयाला स्थगिती, मात्र जेलबाहेर असलेले आरोपी बाहेरच राहतील. मुंबईतील सार्वजनिक गणेश मंडळांना मोठा दिलासा. 6 फुटांवरील मूर्तींचं समुद्रात विसर्जन करण्यास परवानगी. मुंबई हायकोर्टाचा महत्त्वाचा निकाल. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी प्रहार संघटनेचं राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन. शेतकरीही आंदोलनात उतरले, नेत्यांचाही आंदोलनाला पाठिंबा. मुख्यमंत्री फडणवीस दिल्ली दौऱ्यावर. JNU Chhatrapati Shivaji Maharaj सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्राचा कोनशिला समारंभ, तसंच कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य आणि संस्कृती विशेष अध्यासन केंद्राचंही उद्घाटन. इंदापूरच्या विश्रामगृहात अचानक वीज पुरवठा खंडित. मंत्री छगन भुजबळांचा बांधकाम विभागावर संताप, अधिकाऱ्यांना झापलं. सांगलीत जलजीवन मिशन योजनेच्या कामाचं बिल थकल्यानं ठेकेदाराची आत्महत्या. 1 कोटी 40 लाखांचं बिल थकल्यानं शेतात गळफास घेत संपवलं जीवन. दौंडमधील न्यू अंबिका कला केंद्रातील गोळीबारावरून विरोधकांचं टीकास्त्र. आरोपी बाळासाहेब मांडेकर, आमदार शंकर मांडेकर यांचा सख्खा भाऊ. शिंदेच्या शिवसेनेच्या Nagpur शहर प्रमुखांच्या हॉटेलमधून अवैध दारूसाठा जप्त. मंगेश काशीकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल. माझ्या वडिलांवर दाखल झालेले गुन्हे खोटे. हनी ट्रॅप प्रकरणातील आरोपी प्रफुल्ल लोढाच्या मुलाचा आरोप. खडसेंनी माझ्या वडिलांना अडकवण्याचा प्रयत्न केला. महाजन आमच्यासाठी दैवत, पवन लोढाचं वक्तव्य. Nanded च्या अर्धापूरमध्ये मित्रासोबत लॉजवर गेलेल्या बहिणीला रंगेहात पकडलं. घाबरून मुलीची लॉजवरून उडी, हात फ्रॅक्चर. तरुणीच्या अल्पवयीन भावानं मित्राला भोसकलं.
अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यात दारू विक्री विरोधात महिला आक्रमक. दारूचं दुकान फोडत महिलांचा दारू विक्रेत्याला चोप. उद्योगपती अनिल अंबानी यांच्या अडचणीत वाढ. अंबानींशी संलग्न असलेल्या काही कंपन्यांमध्ये ईडीचं सर्च ऑपरेशन. बिहार मतदार यादी पडताळणी विरोधात विरोधक आक्रमक. संसदेच्या पायऱ्यांवर विरोधकांची घोषणाबाजी. सोनिया गांधी देखील आंदोलनात सहभागी. मुंबईला पाणी पुरवठा करणारी भातसा आणि तानसा धरणं ओव्हरफ्लो. मुंबईकरांची पाण्याची चिंता मिटली. हेटवणे धरण भरल्यानं नवी मुंबईची तहान भागणार. संपूर्ण राज्यात आता सर्वांसाठी घरं. महाराष्ट्र झोपडपट्टी मुक्त करण्याचं टार्गेट. नव्या गृहनिर्माण धोरणाचा शासनादेश जारी. ऋषभ पंतच्या पायाच्या बोटाला फ्रॅक्चर. संपूर्ण मालिकेतून होणार बाहेर. डॉक्टरांकडून 6 आठवड्यांच्या विश्रांतीचा सल्ला. भारत आणि ब्रिटनमध्ये मुक्त व्यापार करार. भारतातील वाहन उत्पादक कंपन्यांना होणार लाभ. लंडनमधून भारतात येणारे मोबाईल, लॅपटॉप, शूज, दागिने स्वस्त होण्याची शक्यता.